आणि यानंतर बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये देखील दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गंगापूर धरणातून आठ हजार शंभर क्युसेकनं गोदावरी नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनानं सतर्क राहण्याचा इशारा देखील दिलाय. नाशिकचं गंगापूर धरण हे शहाऐंशी टक्के भरलंय. यातून विसर्गही केला जातोय. दरम्यान धरणातून केल्या जाणाऱ्या विसर्गामुळे गोदावरी नदी परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर रामकुंड परिसरात रात्री पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये मुख्य रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. विशेष म्हणजे पहिला श्रावणी सोमवार असल्यानं त्र्यंबकेश्वरला भाविकांची गर्दी असेल आणि त्यातच जोरदार पाऊस असल्यानं भाविकांची गैरसोय होतीये. इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरी या तालुक्यांमध्ये कालपासूनच संततधार पाऊस सुरू आहे. सध्या दारणा, भावली, कडवा, भाम आणि वालदेवी तसेच पालखेडसह नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून देखील पाण्याचा विसर्ग हा केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. नाशिकमधून आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. प्रांजल, सध्याचे अपडेट्स द्याल नाशिकमधले.
वर्षा, आपण जर बघितलं तर शनिवार आणि रविवार हे दोन दिवस पावसाची संततधार ही नाशिकमध्ये बघायला मिळाली होती. यासोबतच धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाने चांगली हजेरी लावल्यामुळे जवळपास आठ धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग देखील सुरू आहे. आपण जर विचार केला तर दारणा हे जिल्ह्यातील सर्वात मोठं धरण म्हणून ओळखलं जातं, तिथून देखील पाण्याचा जवळपास एक सोळा हजार एवढा विसर्ग हा सुरू आहे. तर गंगापूर धरणातून देखील कालपासून विसर्गाला सुरुवात ही करण्यात आलेली आहे. तसं बघितलं तर गंगापूर धरण जे आहे ते गंगापूर धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ खर्च होत नव्हती, जवळपास चाळीस टक्के एवढाच पाणीसाठा बघायला मिळत होता. मात्र गेल्या तीन ते चार दिवसामध्येच धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ ही झाली आहे आणि जवळपास शहाऐंशी टक्के एवढं गंगापूर धरण जे आहे ते सध्या भरलेलं आहे. आपण सध्या ही गोदावरी नदीची दृश्यही बघत आहोत. धरणातून पाण्याचा विसर्ग होतोय, त्यामुळे नदीपात्रातील पाण्याच्या पातळीमध्ये देखील वाढ झाल्याचं दिसून येत आहे. जी पुराच्या पाण्याची ओळख आहे दुतोंड्या मारुती, त्या दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत देखील पाणी हे येऊन पोहोचलेलं आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील महापालिकेकडून देण्यात आलेला आहे. धोक्याच्या ठिकाणी जाऊ नका, पुराच्या पाण्यात उतरू नका असं देखील आवाहन महापालिकेकडून करण्यात आलेलं आहे. आपण जरी एकीकडे आवाहन करत महापालिकेकडून आवाहन केलं जात असं तरी दुसरीकडे आपण वर्षा ही समोरील काही दृश्यही बघत आहोत. गोदावरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणावरती पानवेली या साचलेल्या होत्या, त्या काढण्याचं काम जे आहे ते केलं जात नव्हतं आणि त्यामुळे कुठेतरी या पाण्यामध्ये देखील प्रवाहामध्ये देखील अडथळा जो आहे तो दिसून येतोय. सध्या आपण ही आसाराम बापू पुलावरची ही दृश्य जी आहेत ती आपण सध्या बघत आहोत. पानवेली मोठ्या प्रमाणावर साचलेल्या आहे, त्यामुळे कुठेतरी हा कचरा देखील पुढे वाहून जातोय. त्यामुळे रामकुंड परिसर असेल किंवा इतर ठिकाणी देखील कुठेतरी गाळ असेल, कचरा असेल तो पाण्यासोबत वाहून येतानाच दिसून येत आहे. तसेच नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून देखील पाण्याचा विसर्ग जो आहे तो जवळपास एक पन्नास हजाराहून अधिकचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे हे पाणी जे आहे ते मराठवाड्याकडे जाऊन पोहोचणार आहे. त्यामुळे साहजिकच नाशिककरांसोबत आता मराठवाड्याला देखील मोठा दिलासा मिळाला आहे. सध्या आठ धरणातून विसर्ग सुरू आहे. दिंडोरीसारखा भाग असेल की जिथे पावसाची अनेक दिवसांपासून प्रतीक्षा होती, त्या दिंडोरीत देखील पावसाने चांगली हजेरीही लावलेली आहे. त्यामुळे कुठेतरी समाधान जे आहे ते व्यक्त केले जात आहे. सध्या मध्यरात्रीपासून पावसाने विश्रांतीही घेतलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता सध्या नागरिक देखील घराबाहेर हे पडल्याचं बघायला मिळतंय. मात्र आज देखील पावसाचा अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे.
निश्चितच प्रांजल, त्यामुळे नेमकं नाशिकमध्ये काय काय घडामोडी घडतात पावसासंदर्भातल्या जाणून घेत राहणार आहोत.
वर्षा.
तुर्तास धन्यवाद.